च्या माध्यमातून तिथं दिला जातो, त्या त्यांच्या एम्बसीच्या माध्यमातून दिला जातो. आणि महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर पूर्वी इथं येणारं जे इन्व्हेस्टमेंट होते, देशाच्या पातळीवर जर आपण कम्पॅरिझन केलं तर तेव्हाची इन्व्हेस्टमेंट आणि आत्ताची इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट टक्केवारीप्रमाणे ही नक्कीच कमी झालेली आहे आणि दुसऱ्या राज्यांमध्ये ती वाढलेली आहे. त्याचं प्रमुख कारण या राज्यामध्ये जी शांतता पूर्वी होती, समाजा समाजामध्ये जाती धर्मामध्ये जी शांतता आणि सलोखा होता तो आज दुर्दैवाने नसल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणात दंगली आणि जातीवाचक आणि त्याच्याचबरोबर धर्मवादी जे काही वाद तिथं केला जातो त्याचं प्रमाण वाढल्यामुळे कदाचित ते कारण असू शकतं असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते शरणू हांडे यांना तुम्ही व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यानंतर त्यांना मारहाण झाली, त्यांचं अपहरण सुद्धा केलं होतं असा आरोप त्यांनी सुद्धा केलेला आहे. पडळकरांनी या संपूर्ण विषयावर तुमच्यावर आरोप केलेले की या संपूर्ण प्रकरणाचे मास्टरमाइंड तुम्ही आहात.
एक आपण समजून घ्या की या राज्यामध्ये आज या सरकारच्या विरोधात आम्ही सर्वजण अग्रेसिव्हली आक्रमक पद्धतीने तिथं बोलत आहोत. शेतकऱ्याचा विषय घ्या, युवांचा घ्या, विद्यार्थ्यांचा घ्या, त्याच्याचबरोबर भ्रष्टाचार या राज्यामध्ये जो या सरकारच्या नेत्यांच्या माध्यमातून केला जातो, मंत्र्यांच्या माध्यमातून केला जातो, त्याच्यावर आम्ही आक्रमक पद्धतीने बोलत आहोत. आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये वेगळे वेगळे मुद्दे आणून या सरकारला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. खरं काय हे सरकार करतंय हे लोकांसमोर यावं यासाठी मी प्रामाणिकपणे गेले काही दिवस आणि महिने तिथं प्रयत्न करत आहे. आणि म्हणूनच कुठंतरी मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा सरकारच्या काही लोकांच्या माध्यमातून केला जातोय असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणायचं आहे. याच्यामध्ये मी पहिली मागणी सरकारला करतो, तुम्हाला एस आय टी फॉर्म करायची ती एस आय टी तुम्ही फॉर्म करा, खरं काय घडलं हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे अशी भूमिका तिथं माझी आहे. जर एखादा व्यक्ती कायदा व सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्याची पाठराखण आम्ही करत नाही, पण घटनाक्रम या सर्व घटनेमध्ये काय घडला, कशा कशा काही गोष्टी घडल्या हे कुठेतरी आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा जो रिपोर्ट आहे जो सोलापूर शहर पोलीस स्टेशननी प्रसिद्ध केलेला आहे, याच्यामध्ये जर आपण थोडासा अभ्यास केला या इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे राजकीय इंटरव्ह्यू जो हॉस्पिटलमध्ये घेण्यात आला ज्याच्यामध्ये पडळकर होते, त्यांचे काही कार्यकर्ते होते आणि तो जो पीडित व्यक्ती आहे त्याचं नाव आहे शरणू हांडे, याच्या स्टेटमेंटप्रमाणे असं सांगण्यात आलं होतं की पुण्यावरनं काही लोकं आली होती. पण पोलीसचा रिपोर्ट जर आपण बघितला त्याच्यामध्ये जी कुठली नावं घेतलेली ती सर्व सोलापूर जिल्ह्यातली लोक आहेत, सोलापूर शहरातली लोक आहेत. त्याच्याचबरोबर हा जो हांडे अ, श-, शरणू हांडे जो आहे त्याला कुठून उचलला तर एक सोलापूर या राज्य बिअर शॉपीच्या जवळून त्याला उचललं. आता बिअर शॉपीचा उल्लेख आहे म्हणून मी इथं सांगतो. त्याच्याचबरोबर याच्यामध्ये पोलिसांनी स्पेसिफिकली बदललंय, म-, सांगितलंय की सदरची घटना ही पूर्व, अ, काहीतरी त्यांचा वाद होता या दोघांचा, याच्यातून ती घडलेली आहे, म्हणजे राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये कुठेही नाही असं पूर्णपणे या सरकारने तिथं पोलीस प्रशासनाने उल्लेख केलेला आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर शरणू हांडे हा पडळकरांचा कार्यकर्ता आहे, त्याच्याबरोबर अमित सुरवसे हा आमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. पूर्वीपासून धनगर समाजाचे जे मुद्दे आहेत ते आमच्याकडे येऊन तो सातत्याने तिथं मांडायचा. याच्यामध्ये आपण समजून घ्या की ही जेव्हा घटना घडली ती काल म्हणजे तीस जूनला, अ, सुरवसे म्हणजे काल ही घटना घडली हांडेच्या बाबतीतली. अमित सुरवसे आणि त्याच्याबरोबर काही लोकांनी त्याला हानमार केली असं तिथं कळतंय आणि त्याचं अपहरण झालं. आता शरयू हांडे जो आहे त्यांनी सुद्धा अमित सुरवसेला तीस जूनला मारहाण केली होती. त्याचा व्हिडिओ आपण जर बघितला तर तो व्हिडिओ इथं आहे. अतिशय वाईट परिस्थितीमध्ये त्याला तिथं मारलं होतं, त्याच्यावर तिथं हाणमार केली होती आणि त्याचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ हा लोकांमध्ये या हांडेली तिथं प्रसिद्ध केला होता. याच्यामध्ये अमित सुरवसेला कुठं ना कुठंतरी भावनिक झाला असेल, वाईट वाटला असेल, पोलिसांकडे तो गेला होता नव्हता तो त्याला विचारल्यानंतरच आपल्याला कळेल. आणि मग कुठंतरी त्याची ती भावना होती. हांडे आणि सुरवसे हे मित्र आहेत, एकामेकाला ते फार पूर्वीपासून ओळखतात, पण मग राजकीय दृष्टिकोनातून आणि व्यक्तिगत विषयातून त्यांच्या बाचाबाची अनेक वेळा तिथं झालेली आहे. त्यामुळे अमित सुरवसेला तीस जून रोजी फार भयानक पद्धतीने तिथं मारलं होतं. त्याचे व्हिडिओ हे प्रसिद्ध केले होते, त्याला फार खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोललं गेलं होतं आणि त्याच्यात तो मनातून दुखावला होता. आता आमच्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जर अमित सुरवसे कालच्या प्रकरणामध्ये जबाबदार असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी, पण त्याच्यावर कलम टाकत असताना तुम्ही कलम कुठले टाकताय हे सुद्धा पोलिसांनी सांगितलं गेलं पाहिजे. आणि तीस जूनला अमित सुरवसेला त्या धनगर कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने मारलं गेलं तर मग आता व्हिडिओ अख्ख्या लोकांसमोर तो लोक आलेला आहे. मग पोलीस प्रशासन अमितवर जी कारवाई तिथं करत आहात तशीच कारवाई हांडेंवर सुद्धा तुम्ही करणार आहात का, असा प्रश्न तिथं आम्ही सर्वजण करतो.